नमस्कार स्वामी भक्तो, हिंदू धर्मात अनेक नियम सांगितलेले आहेत ज्यांचे पालन आपल्याला लहानपणापासूनच केले जाते. नंतर हे नियम आपली सवय बदलतात. यापैकी केस धुण्याचा नियम हा एक आहे. केस धुण्यासाठी आठवड्याचे काही दिवस शुभ तर काही अशुभ मानले जातात. चला तर आपण जाणून घेऊया आठवड्यातील कोणते शुभ दिवस आहेत आणि के कोणत्या दिवशी केस धुण्याने माता लक्ष्मीची कृपादृष्टी कायम राहते. बुधवार. अविवाहित मुलींनी बुधवारी केस धुणे टाळावे, कारण या दिवशी केस धुतल्याने आयुष्यात समस्या येतात. विवाहित महिला. विवाहित महिलांनी मंगळवार, गुरुवार आणि शनिवारी केस धुणे अशुभ मानले जाते. जर विवाहित महिलांनी या दिवशी केस धुतले तर ते त्यांच्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबासाठी शुभ नसते. त्यामुळे या तीन दिवशी केस धुणे महिलांनी टाळावे. त्यानंतर एकादशी, अमावस्या आणि पौर्णिमा. एकादशी, अमावस्या आणि पौर्णिमेला केस कापू नका किंवा धुवू नका. लोक या दिवशी उपवास करतात आणि दिवसाच्या सुरुवातीलाही स्नान करतात, केस धुतात आणि पूजा करतात. पण तिन्ही दिवशी केस धुवू नका. उपवासाच्या एक दिवस आधी केस धुवा, पण जरूर तुम्हाला उपवासाच्या दिवशी केस धुवायचे असतील किंवा आवश्यक असेल तर कच्चे दूध पाण्यात मिसळून केस धुवा. त्यानंतर गुरुवार. गुरुवार हा असा दिवस आहे की या दिवशी पुरुष किंवा महिला दोघांनीही केस धुणे टाळावे. गुरुवार हा दिवस ग्रहाचा दिवस आहे. या दिवशी केस धुतल्याने तुम्हाला आर्थिक समस्या उद्भवू शकतात. म्हणूनच या दिवशी केसांना तेल लावू नका आणि केस धुवू नका. त्यानंतर आहे शुक्रवार. शुक्रवारी केस धुण्यासाठी शुक्रवार हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. शुक्रवार हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी केस धुतल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. जर तुम्ही या दिवशी केस कापले तर ते तुमच्यासाठी सुद्धा शुभ मानले जाते. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा.